नमस्कार, मावळ चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. कान्हे ग्रामपंचायत हद्दीतील मुंबई पुणे महामार्गावर चिखलमय मार्ग झालेला आहे. या चिखलमय मार्गामुळे वारंवार दुचाकीस्वार घसरून या ठिकाणी अपघात होत आहेत. I R बीच्या वतीनं साईट पट्ट्या दुरुस्तीची जी कामं करण्यात आलेली आहे, प्रामुख्याने या ठिकाणी सूर्या धाबा आहे. सूर्या धाबाच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अवजड वाहनं थांबली जातात आणि त्या अवजड वाहनाच्या चाकामधनं चिखल हा महामार्गावर आल्यामुळं आता या ठिकाणी पाऊस उघडलेला आहे, त्यामुळं चिखल थोडा सुकलेला आहे. पाऊस सुरू असल्यानंतर या ठिकाणी चिखलमय मार्गावरनं दुचाकी, चारचाकी या स्लिप होत आहेत आणि यामधनं वारंवार अपघात होत आहेत. तर I R B आणि एम एस आर डी सीने महामार्गाच्या ज्या साईड पट्ट्या आहेत, या मे महिन्यामध्ये जो अवकाळी पाऊस सुरू झालेला आहे, या पावसामध्ये अनेक ठिकाणी साईड पट्ट्या खचलेल्या आहेत आणि यामुळं अपघाताला निमंत्रण भेटत आहे. तर लवकरात लवकर I R B आणि एम एस आर डी सीच्या वतीनं हा चिखलमर चिखलमय मार्ग दुरुस्त करून सुरक्षित प्रवासासाठी साईड पट्ट्या दुरुस्त केल्या पाहिजे आणि हॉटेल परिसरामध्ये महामार्गाची जी हद्द आहे त्यापर्यंत या ठिकाणी साईड पट्ट्या केल्या पाहिजे. पण अनेक ठिकाणी हॉटेलच्या ज्या ठिकाणी हॉटेल आहे त्या ठिकाणी जाणून बुजून I R बीच्या वतीनं दुर्लक्ष करण्यात येत आहे. जर पुढे जर पाहिलं तर सूर्या धाबा जो आहे, या सूर्या धाबाच्या बाजूला महामार्ग आहे. महामार्गापासनं डांबर आणि साईड पट्टी मोठ्या प्रमाणात खड्डा पडलेला आहे आणि या खड्ड्यामुळं या ठिकाणी वारंवार अपघात होत आहेत. तर एम एस आर डी सीनी महामार्गावर आलेला हा चिखल आहे, हा चिखल काढून घेतला पाहिजे. चिखल काढून घेऊन या ठिकाणचा जो मार्ग आहे तो सुरक्षित केला पाहिजे. अनेक नागरिकांचे या ठिकाणी बळी जातात. त्यातच या बाजूनी जे कान्हे हद्दीमधले राहणारे ग्रामस्थ आहेत, या चिखलामधनं दुचाकी वगैरे घेऊन जात असताना मृत्यूच्या मार्गातनं गेल्याचा त्यांना अनुभव येतो. तर लवकरात लवकर I R B आणि एम एस आर डी सीनं या साईट पट्ट्याच्या बाबतीत पावलं उचलून सुरक्षित मार्ग करावा अशी मागणी होत आहे. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.